नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे दोनच असे आयडेंटिटी प्रूफ आहे की या आयडेंटिटी प्रूफशिवाय तुम्हाला कुठलंच काम करता येत नाही. जसं की तुम्हाला एखाद्या बँकेत अकाउंट खोलायचं आहे किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला मोठी रक्कम काढायची असेल किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन वर्क किंवा ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर त्या ठिकाणी आयडेंटिटी कार्डच्या स्वरूपात तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे दोन प्रूफ मागितले जातात. तर मग आता प्रत्येकाकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड असतंच, परंतु प्रत्येक नागरिकाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड active आहे किंवा नाही याची कल्पना कदाचित नसते. जर तुमचं pan card active नसेल तर तुम्हाला मोठा भुर्दंडसुद्धा भरावा लागू शकतो. तर मग आता आजच्या या व्हिडिओमध्ये pan card active आहे किंवा नाही हे कसं पाहायचं मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि मित्रांनो चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर या ठिकाणी टाकायचं आहे पॅन कार्ड. पॅन कार्ड टाकल्यानंतर मित्रांनो सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन इंटरफेस ओपन होईल. तर खाली थोडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल होम incomtaxdepartment, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी suggestion for revamp of IT act new याच्या खाली तुम्हाला तिसऱ्या नंबरचा ऑप्शन दिसेल व्हेरीफाय पॅन स्टॅटस, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचा पॅन नंबर, नाव, जे पॅन नंबरवर नाव असेल ते नाव आणि डेट ऑफ बर्थ, त्यानंतर तुमचा पॅन कार्डला किंवा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी पॅन नंबर, नाव, जन्मतारीख आणि मोबाईल नंबर या ठिकाणी मी टाकला आहे. तर या ठिकाणी कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो जोही मोबाईल नंबर या ठिकाणी आपण टाकला आहे त्याच्यावर एक 6 अंकी OTP येईल. तो OTP जसाचा तसा या ठिकाणी आपल्याला फिलअप करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी आपण OTP टाकून घेतला आहे आणि थोडं खाली या ठिकाणी व्हॅलिडेटचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला मेसेज दिसेल PAN is active and details are as a PAN. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुमचं पॅन कार्ड जर active नसेल किंवा तुमच्या पॅन कार्डवर आणि आधार कार्डवर काही दुरुस्ती बाकी असेल तर या ठिकाणी PAN is inactive and details are per PAN not correct असा मेसेज मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर अशा प्रकारे तुमचं pan card active आहे किंवा नाही हे अगोदरच चेक करायचं आहे. जर इनॅक्टिव्ह असेल तर पॅन कार्ड मित्रांनो तुम्हाला अपडेट करून घ्यायचा आहे, अन्यथा तुम्हाला भुर्दंडसुद्धा भरावा लागू शकतो. याची शेवटची दिनांक मित्रांनो 1 जानेवारी असून 1 जानेवारीच्या आतमध्ये तुम्हाला ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे. या 1 जानेवारीनंतर मित्रांनो तुम्हाला 2600 रुपये भुर्दंड भरावा लागेल किंवा यापेक्षा जास्तसुद्धा टॅक्स भरावा लागू शकतो.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल तर व्हिडिओ तुम्ही सेव्हसुद्धा करून ठेवू शकता आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी.